या करीला देणार आहोत आपण एक सिक्रेट तडका आणि भाजीची चव वाढवण्यासाठी टिप्ससुद्धा सांगणार आहे मी तुम्हाला. हाय मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला एकदम आगळी वेगळी अशी भाजी दाखवणार आहे. नेहमी नेहमी तेच चिकन मटन खाऊन कंटाळा येतो. अंड्याचे सुद्धा बरेचसे प्रकार करतो, काहीतरी वेगळं ट्राय करायला हवं ना. आणि पाहुणे आले की आपल्याला नेहमी प्रश्न पडतो वेगळं असं काय करावं, तर हा उत्तम पर्याय आहे. अगदी कमी साहित्यामध्ये कमी वेळेमध्ये झटपट होणारी ही रेसिपी आहे. जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी कांदे भाजून घेतलेले आहेत, खोबरं भाजून घेतले, टोमॅटो भाजून घेतला आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तर हे सगळं एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला वाटून घ्यायचे. वाटण छान बारीक करायचं. त्यानंतरनं कढई ठेवली आहे, ह्याच कढईमध्ये मी ते वाटण भाजलेलं आहे. त्यानंतरनं यामध्ये तेल घालून घ्यायचे. शक्यतो नॉनव्हेज म्हटलं की तेल थोडं जास्त घालायचं. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तेल कमी जास्त करू शकता. तर इथे मी 3 पळ्या तेल घालून घेतले. त्यानंतर यात खडे मसाले घालायचे, ते तमालपत्र, वेलची, मिरी, लवंग आणि दालचिनी, हळद, बेडगी मिरची पावडर, लाल तिखट, मटन मसाला आणि कांदा मसाला असे मसाले घेतलेत. बेसिक मसाले आहेत आणि बेसिक खडे मसालेसुद्धा आहेत. जर तुमच्याकडे यातलं काही नसेल तर स्किप केलं तरी काही हरकत नाही आहे. जे आपल्याकडे अवेलेबल आहेत त्यातनं आपल्याला ही भाजी करायची आहे, तरीसुद्धा खूप जास्त चविष्ट होते. अर्धा मिनटं फक्त मसाले तेलावरती परतवून घ्यायचे. तेल खूप कडकडीत गरम करायचं नाही कोरडे मसाले टाकताना, नाहीतर मग मसाले आपले जळू शकतात. तर आता इथे तेलामध्ये मसाले परतल्यानंतर आपण जे वाटण काढलं होतं ते वाटण घालून घ्यायचं आहे आणि मीडियम गॅसवरती 2 मिनटं हे वाटण व्यवस्थित छान परतून द्यायचं आहे. खूप घाई करायची नाही कधीच, कोणतीही भाजी तुम्ही पातळ करा, मेन वाटणावरती असतं. वाटण छान परतून दिलं की त्या भाजीला खूप छान असा फ्लेवर येतो. तेल सुटेपर्यंत आपल्याला वाटण परतत राहायचं आहे असंच कमीत कमी 2 मिनटं तरी पूर्ण हे वाटण आपल्याला असंच मंद गॅसवरती परतवून घ्यायचं आहे. वाटण परतून झाल्यानंतरनं यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. लक्षात ठेवा, कधीही भाज्यांमध्ये थंड पाणी घालायचं नाही. यामध्ये गरम पाणी घालून ज्या प्रमाणामध्ये तुम्हाला भाजी करायची आहे, ज्या क्वांटिटीत भाजी करायची आहे, जेवढी घट्ट ठेवायची आहे किंवा पातळ करायची आहे, तर आत्ताच पाणी घालून ज्या प्रमाणात करायची आहे तेवढं तुम्ही हे करू शकता. त्यानंतरनं पाणी घालून झाल्यावर आपल्याला यात मीठ घालायचे आणि आता अंडी फोडूनसुद्धा नाही करायचे आहेत आणि उकडूनसुद्धा नाही करायचे. म्हणजेच काय करायचे तर अंडी फ्राय करायची आहेत आपल्याला. आणि तडका पॅनमध्ये फ्राय केल्यामुळे त्याचा जो आकार असतो तो खूप छान असा होतो. आणि हा आता तुम्ही म्हणाल समजली रेसिपी, अंडी काय फ्राय तर करून घ्यायची आहेत म्हणून लगेच रेसिपी सोडून जाऊ नका. त्या अंड्यांमध्ये सुद्धा काय टाकायचं आहे, पुढे फोडणी कशाची द्यायची आहे ते सगळं मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. तर ते एक एक करून अंडं तळायचं आहे आपल्याला.
अंडं पॅनमध्ये टाकल्यानंतरनं मीठ घालायचे आणि वरतून लाल तिखट न घालता मटण मसाला घालायचा आहे, त्यामुळे खूप छान चव येते. हवं तर तुम्ही असं झाकण ठेवूनसुद्धा अंडं शिजवून घेऊ शकता, पण बिना झाकणाचंसुद्धा अंडं व्यवस्थित शिजलं जातं आणि झाकण छोटं असल्यामुळे काढायलासुद्धा खूप प्रॉब्लेम होतो. तर त्यामुळे मग बाकीची अंडी बिना झाकणाचीच मी करून घेतलेली आहेत. एक तुम्हाला दाखवण्यासाठी तसं केलेलं, पण बिना झाकणाचं अंडं व्यवस्थित उलटं निघतंसुद्धा आणि छान शिजलंसुद्धा जातं. अंडं दोन्ही साईडनी भाजायचं नाही आहे. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही दोन्ही साईडनी भाजून घेऊ शकता. मी एकाच साईडनी त्याला फ्राय करणार आहे आणि त्यानंतरनं ते हाफ फ्राय एग आपल्याला या करीमध्ये सोडून घ्यायचे. नंतरनं ते शिजलं जातं आणि बिल जे आहे त्याचं आतलं ते तसंच थोडं ओलसर जर राहिलं तर खूप जास्त छान लागतं. तर तुम्ही पाहू शकता दुसऱ्या साईडला मी तशीच आता सगळी अंडी तळून घेणार आहे. हाफ फ्रायच करायची, जेणेकरून खाताना खूप जास्त छान अशी टेस्ट येते त्याची. आणि तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यावर कोथिंबीर किंवा कसुरी मेथी अजून काही तुम्हाला जर ॲड करायचं असेल तर ते तुम्ही ॲड करू शकता. शेवटी ज्याच्या त्याच्या टेस्टवरती डिपेंड करतो कोणाला कसा पदार्थ आवडतो. तर नेहमी असं नसतं की एखादी पर्टिक्युलर रेसिपी याच पद्धतीने केली पाहिजे किंवा ती अशीच करायची, त्यामध्ये हेच मसाले घालायचे असं काही नसतं. त्यामध्ये काहीतरी चेंजेस केले तर ती अजून छान लागते, त्याची चव अजून वेगळी लागते. तर प्रत्येक वेळी वेगवेगळं ट्राय करत जा, नवीन नवीन ट्राय करत जा आणि खात जा, इतरांनासुद्धा खाऊ घालत जा. त्यामुळे सगळे खुश होतात आणि आपल्यालासुद्धा एक समाधान मिळतं. तर आता अशा पद्धतीने मी सगळी अंडी तळून घेणार आहे आणि तुम्ही पाहू शकता किती सहज इझिली निघतात. सुरुवातीचं जे अंडं असतं मैत्रिणींनो ते थोडंसं निघताना आपल्याला त्रासदायक होतं, कारण की म्हणजे ते पूर्ण काढायला थोडासा त्रास होतो, एकदम पटकनी निघत नाही, थोडंसं चिटकतं किंवा काय. पण नंतरचे जे अंडे असतात ती अगदी सहज निघतात. आणि हे जे अंडे आहे ते मी खूप कच्चं ठेवले, कारण की मला ते करीमध्ये शिजल्यानंतर पण जास्त शिजायला नको होतं. मला हा egg fry जास्त आवडतं त्यामुळे. तर आता आपण तडक्याची तयारी करूया. तडका मेन आहे या रेसिपीचा. जर तडका नाही दिला तर भाजीची चव पूर्ण बिघडते. बिघडत तशी नाही पण खूप टेस्टमध्ये फरक पडतो. तर आता तडक्यासाठी मी इथे तेल टाकले. तेलामध्ये लसूण ठेचून घालायचं आहे. ठेचून घातल्यामुळे लसणाची चव खूप छान लागते. त्यानंतर ना आपल्याला लाल मिरच्या मधनं तोडून घातलेल्या आहेत मी आणि कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर तडक्यामध्ये घातल्यामुळे खूप छान असा फ्लेवर येतो तडक्याला. गॅस बंद केल्यानंतरनं बेडगी मिरची पावडर घालायची आहे, आधीच घालायची नाही. त्यानंतरनं तो तडका आपल्याला या करीमध्ये सोडून घ्यायचा आहे. तडका दिल्यानंतरनं भाजीची चव जी लागते ना, खरंच काय सांगू मी तुम्हाला. नंतर भरपूर कोथिंबीर घालून घ्या आणि एक 2 ते 3 मिनटं फक्त या भाजीला उकळी आणून घ्या.
खूप जास्त कमाल होते ही भाजी आणि त्याची अजून टेस्ट वाढवण्यासाठी म्हणून आपण कसुरी मेथी घालायची आहे वरतून. कसुरी मेथीने बहुतेक पातळ भाज्यांना खूप वेगळी टेस्ट लागते, त्यामुळे कसुरी मेथीचा वापर करत जा बऱ्याचशा भाज्यांमध्ये. आणि मी आत्ताच एक वरणाची रेसिपीसुद्धा टाकली होती, त्यातसुद्धा मी कसुरी मेथीचा वापर केला आहे आणि एवढं छान अप्रतिम होतं ते वरण, त्याला व्ह्यूज एवढे तुफान आलेत, खरंच मला विश्वास बसत नव्हता. आत्ताच टाकली आहे एक 5-6 दिवसांपूर्वी, तुम्ही जर पाहिली नसेल तर नक्की जाऊन बघा. तुम्ही पाहू शकता भाजीला कलर किती छान आला आहे आणि किती सुंदर, खरंच खूप जास्त छान होते ही भाजी. तुम्ही नक्की एकदा ट्राय करून पहा, तुम्हाला आवडेल. आणि पाहुण्यांसाठी जर केली तर ते खुश होतीलच. बरं, ही भाजी खायची कशासोबत? चपातीसोबतसुद्धा खाऊ शकता किंवा मग बेस्ट ऑप्शन म्हणजे बाजरीची भाकरी. बाजरीच्या भाकरीबरोबर अगदी छान लागते ही भाजी, चुरून खाल्ली तर गावरान पद्धतीने अगदी उत्तम. तर चला, रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ इथपर्यंत पाहिला आहे, जर आवडला असेल थोडा जरी तर एक लाईक करायला विसरू नका. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला बाय, thank you so much.